नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण शेळ्यांचं चारा व्यवस्थापन कसे करणार आहोत ते बघणार आहोत. शेळ्यांना सकाळी सकाळी खुराक, दुपारी हिरवा चारा, संध्याकाळी सुका चारा असे व्यवस्थापन दिवसभरात केले पाहिजे. सकाळी आपण शेळ्यांना मका भरडा, गहू भरडा, त्याचबरोबर सरकी पेंड असेल, आपण ती शेळ्यांना टाकायची आहे सकाळी खुराकामध्ये. व त्यानंतर त्यांना 2 ते 3 तास रवंथ करायला वेळ द्यायचा आहे. त्याचबरोबर दुपारी त्यांना दुपारच्या टायमामध्ये त्यांना हिरवा चारा घालायचा आहे. हिरव्या चाऱ्यामध्ये आपण दशरथ घास असेल, मेथी घास असेल, गवत असेल, असे हिरवे चारे आपण त्यांना टाकू शकतो. ते हिरवा चारा टाकल्यानंतर त्यांना आपण पाणी पाजायचे आहे. पाण्यामध्ये आपण त्यांना गूळ, मिठाचे, हळदीचे पाणी पाजले पाहिजे. त्यामुळे त्या गूळ मिठाच्या पाण्यामुळे त्यांना लोह, कॅल्शियम गुळामुळे त्यांना मिळत असते व हळदीमुळे काय होतं, त्यांची रोगप्रतिकार क्षमता वाढत असते. त्यासाठी आपण शेळ्यांना गूळ, मीठ, हळदीचे पाणी पाजायला पाहिजे. पाणी पाजतानाही आपण काळजी घेतली पाहिजे, ते पाणी कसे स्वच्छ पाहिजे. स्वच्छ पाणी पाजल्यानंतर शेळ्यांना आजार होत नाही. पाणी पाजल्यानंतर आपण त्यांचा मधल्या वेळामध्ये त्यांना आराम करून द्यायचा आहे. त्यानंतर आराम आणि रवंथ करत त्या दुपारचे 2-3 तास त्यांचा वेळ जातो आणि त्यानंतर आपण संध्याकाळचं नियोजन कसं करायचं, त्यांना सुक्का चारा ठेवायचा आहे. सुक्या चाऱ्यामध्ये आपण त्यांना कडबा असेल, गव्हाचं भूस असेल, हरभऱ्याचं भूस असेल, सोयाबीनचं भूस असेल, ते आपण शेळ्यांना टाकायचं आहे. आणि ते लहान मोठ्या शेळ्या याप्रमाणे आपण ते प्रमाणात टाकायचे. जर खात नसेल तर त्यावर मिठाचे पाणी शिंपडायचे आणि ते शेळ्या मग आवडीने खातात. त्याचबरोबर आपण काय करायचे आहे, शेळ्यांना कधीतरी असं 4-5 दिवसा मिळून, 2-3 दिवसा मिळून आपण शेळ्यांना झाडपाले पण टाकायचे आहे. झाडपाल्यातून काय होतं, शेळ्यांना औषधाचा खर्च कमी होतो.
व खुराकाचाही खर्च कमी होतो, कारण झाडपाल्यातून त्यांना खनिजे, कॅल्शियम, लोह मिळत असते. त्याच्यामुळे झाडपाले आपण अधूनमधून शेळ्यांना टाकत जायचे आहे. अशाच एका झाडपाल्याविषयी मी आज तुम्हाला माहिती सांगणार आहे. त्यापैकी एक झाडपाला म्हणजे वड. वडाचे झाड आपल्याला 12ही महिने टवटवीत आणि हिरवेगार पाहायला मिळते. वडाचे झाड पाणी न घालताही टवटवीत आणि तेजदार असते. आपण जाऊन त्याच्या फाट्या तोडून आणायच्या आणि शेळ्यांना टाकायच्या. शेळ्या तो पाला आवडीने खातात, पण तो पाला खाल्ल्यानंतर शेळ्यांना काय घटक मिळतात ते मी आज सांगते. शेळ्यांना वडाचा पाला खाल्ल्यानंतर त्यामध्ये त्यांना खनिजे, प्रोटीन्स, खनिजे असे प्रोटीन आणि खनिजे भरपूर प्रमाणात मिळतात. शेळ्या तो पाला खाल्ल्यानंतर शेळ्यांचे दात मजबूत होतात, कारण तो पाला जाड असतो. त्या चावून चावून तो पाला खातात. त्याच्या फांद्या पण शेळ्या खात असतात. त्याचबरोबर त्याची फळे पण खातात शेळ्या. फळे आल्यानंतर ते हिरवे असतात, नंतर ते लाल होतात. शेळ्या फळे पण खात असतात. वडाचे झाडाचे हिंदू धर्मामध्ये वडाची झाडाची पूजा वटपौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया करत असतात. वडाचे झाड औषधी पण आहे. त्यामधून शेळ्यांना औषधाचे काम वडाचा पाला करत असतो. शेळ्यांना वडाचा पाला घातल्यानंतर शेळ्यांना जंताचे प्रमाण देखील कमी होते. त्याचबरोबर सांधेदुखी त्यांची असेल काही ती पण कमी होऊन जाते. ज्याप्रमाणे शेळी एखाद्या वेळेस काही जखम वगैरे झाली असेल ती पण त्या पाल्यामुळे कमी होऊन जाते. सूज आली असेल ती पण कमी होते. वडाचा पाला खाल्ल्यानंतर शेळ्यांना तब्येतीत सुद्धा सुधारणा होते. त्यांची तब्येत चांगली तंदुरुस्त होते, कारण त्याच्यात चिकाचे प्रमाण जास्त असते. त्यात जो चिक असतो तो शेळ्यांना खूप फायदेशीर असतो. शेळ्यांचे वजन वाढण्यास खूप मदत होते. म्हणून शेळ्यांना आपण अधूनमधून वडाचा पाला टाकायचा. असे बरेचसे पाल्यांचे प्रकार आहे. तुतीचा पाला, शेवरीचा पाला, त्याचबरोबर जांभळीचा, पिंपळाचा पाला देखील भरपूर प्रमाणात म्हणजे उपयोगी आहे शेळ्यांना. आजारात बरेचसे आजार कमी होतात पिंपळाच्या पाल्याने पण. आपण शेळ्यांना कमी खर्चामध्ये पाल्यांचे बरेचसे प्रकार आपण शेळ्यांना आणून टाकू शकतो. शेळ्या पाला भरपूर प्रमाणात खातात. पाला खाल्ल्यानंतर त्यांच्या शरीरात वजन वाढीत तर खूप बदल होतो. वजन वाढते चांगल्या प्रकारे त्यांचे. शेळ्यांना आपण आठवड्यातून 4-5 दिवस मध्ये आधी कधी पण तुम्हाला जेव्हा टाइम मिळेल त्या टायमाला आपण शेळ्यांना झाडपाला टाकायचा. शक्यतो बाहेरच्या घास किंवा गवत असेल याच्यापेक्षा झाडपाला टाकला तर आपल्याला खर्च पण कमी येतो. दुसरं कसं दसरथ घास असेल, मेथी घास असेल, तो आपल्याला कापून त्यांना आणून टाकायचा, त्याला लावायचा खर्च पण आहे त्याचा. तसा झाडपाल्यांचा खर्च कमी असतो. झाडपाले कसे सुबाबळ असेल, सुबाबळीला काही जास्त खर्च नाही. एकदा लावली तर ती वर्षभर आपल्याला पाला देते. वर्ष कसे बरेच वर्ष पाला देते, त्याचा पण खर्च जास्त नाही. पिंपळाचे झाड असेल ते पण बिना पाण्याचं कुठे पण येतं, त्याचा पण पाल्याचा काही आपल्याला खर्च नसतो. त्याचबरोबर वडाच्या पाल्याचा पण काहीच खर्च नसतो. असे बरेचसे लोक असतात की बोकड पालन करतात. ते बोकड पालन करतात, ते वडाचा पाला घेऊन जातात आणि बोकडांना टाकतात. त्यामुळे त्या बोकडांचे वजन चांगले वाढते. खुराक आणि असं पालवर्णीय वनस्पती जर टाकल्या शेळ्यांना तर शेळ्यांचे वजन चांगल्या पटीने वाढते. म्हणून आपण शेळ्यांना मध्ये आधी पाल्यांचे प्रकार टाकत जा. आम्ही पण शेळ्यांना मधून अधून पाले टाकत असतो. असेच बरेच पाल्यांचे प्रकार आहे. मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमधून ते तुम्हाला त्याबद्दल तो पाला घातल्यानंतर काय काय फायदे होतात ते सांगणार आहे. आता पुढच्या व्हिडिओत मी तुम्हाला पिंपळाच्या पाल्याची माहिती देईल. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.